नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेले आहेत वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ अशा कोथिंबीरीच्या वड्या. बरेच जण या गोल सुद्धा बनवतात, पण मी या ठिकाणी आज चौकोनी आकारामध्ये बनवलेले आहेत. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कोथिंबीरीच्या वड्या करण्यासाठी या ठिकाणी मी भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर निवडून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची. एकदम बारीक कट करण्या अगोदर स्वच्छ धुवून निथळून घ्यायची आहे. त्यानंतर त्यासाठी या ठिकाणी मी एक मोठी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर धनेपूड अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद पाव चमचा, ओवा अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा, ठेचा घेतलेला आहे या ठिकाणी मी 1 चमचा. तुम्ही मिरची, आलं, लसूण ठेचून घेतलं तरी चालेल, माझ्याकडे ठेचा होता म्हणून मी ठेचा घेतलेला आहे. पांढरे तीळ 1 चमचा आणि चवीनुसार मीठ. या ठिकाणी सुरुवातीला कोथिंबीर स्वच्छ धुवून त्यानंतर एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. जेवढी जास्तीत जास्त बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरून घ्यायची. त्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, ओवा. ओवा हातावरती चोळून टाकायचा, म्हणजे त्याचा जो वास आहे तो त्या पदार्थामध्ये पूर्णपणे उतरतो. थोडासा असा हातावरती चोळायचा, नंतर टाकायचा. त्यानंतर आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा, ठेचा टाकलेला आहे. या ठिकाणी तुम्ही ठेच्याच्या ऐवजी जर लाल तिखट वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ, तीळ, त्यानंतर बेसन पीठ यामध्ये टाकायचं. सुरुवातीला थोडंसं बेसन पीठ टाकायचं. या ठिकाणी सुरुवातीला 3 ते 4 चमचे बेसन पीठ टाकायचं आणि 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे काय होतं तर वडी जे आपण फ्राय करून घेतो त्यावेळेला एकदम कुरकुरीत होते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही, फक्त हाताच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करून घ्यायचं, कारण कोथिंबीरीला पाणी सुटतं. यामध्ये बसेल तेवढंच पीठ यामध्ये वापरायचं आहे. कोथिंबीर तुम्ही जेवढी घेतलेली आहे त्याच्यानुसार पीठ कमी जास्त लागू शकतं. जर तुम्हाला पीठ एक्स्ट्रा लागत असेल तर बेसन पीठ या ठिकाणी वाढवायचं आहे. लागेल तसं या पद्धतीने पीठ घ्यायचं. थोडं थोडं पीठ घेऊन असं हे एकजीव मळून घ्यायचं आहे. जर गरज वाटलीच तर फक्त पाण्याचा शिंतोडा द्यायचा, म्हणजे हे एकजीव छान होतं पीठ. पहा, अशा प्रकारे घट्ट एकदम मळून घ्यायचं. जर तुम्हाला गरज वाटली तर थोडंसं पाणी वापरा, नाहीतर नाही वापरलं तरी चालेल. कोथिंबीरीला भरपूर पाणी सुटतं. अशा प्रकारे छान असं हे सर्व पीठ मळून घेतलेलं आहे.
त्यानंतर इकडे बाकीची तयारी करेपर्यंत पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत मोदक पात्राला तेल लावून घ्यायचं. सर्व बाजूंनी छान तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ याला चिकटणार नाही. त्यानंतर जे मळून घेतलेलं पीठ आहे ते यावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी समान आकारामध्ये एकसारखं पसरून घ्यायचं आणि त्याच्यावरती आता पांढरे तीळ टाकायचे. तीळ टाकल्यामुळे वडी दिसायला सुद्धा खूप छान दिसते, चव सुद्धा खूप छान लागते याची. तीळ टाकल्यानंतर सुद्धा वरून असं छान प्रेस करायचं, म्हणजे तीळ आहेत ते पूर्ण चिकटले पाहिजे त्याला. नाहीतर काय होतं, बऱ्याचदा वडी तळत असताना तीळ सगळे निघून जातात. त्यासाठी अशा प्रकारे व्यवस्थित तीळ चिकटवून घ्यायचे. पाण्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर हे मोदक पात्र आहे ते यावरती ठेवायचं आणि झाकण लावायचं. यातून वाफ अजिबात बाहेर जाऊ द्यायची नाही. यावरती झाकण ठेवायचं आणि एक 7 ते 8 मिनिट हे वाफवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही याच्या कडा सुद्धा छान सुटलेल्या आहेत, म्हणजे हे मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यानंतर हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर चाकूला तेल लावायचं आणि याच्या तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये वड्या कट करून घ्यायच्या आहेत. मी या ठिकाणी चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेतलेल्या आहेत. थंड झाल्यानंतर काय होतं, वड्या व्यवस्थित कट होतात, चाकूला अजिबात चिकटत नाही. तरी सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं चाकूला. अशा प्रकारे मी चौकोनी आकारामध्ये या वड्या कट केलेल्या आहेत. जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, मध्यम आकाराच्या अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आणि ह्या वड्या तुम्ही अशाच फ्रीजमध्ये एक 7 ते 8 दिवस ठेवू शकता. पाहिजे तेव्हा तुम्ही तळून घेऊ शकता किंवा शालो फ्राय करून घेऊ शकता. दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत आणि चवीला तर अप्रतिम लागतात या वड्या. पाहू शकता तुम्ही, अगदी मध्यम आकाराच्या अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या वड्या आहेत त्या मी तळून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शालो फ्राय सुद्धा करून घेऊ शकता किंवा डीप फ्राय सुद्धा करून घेऊ शकता. वड्या तळण्यासाठी आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये वड्या तळून घ्यायच्या आहेत. वड्या तळत असताना गॅसची फ्लेम आहे ती मध्यम ते मंद आचेवरती या वड्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे वरून छान कुरकुरीत होतात. तांदळाचं पीठ यामध्ये घातलेलं आहे त्यामुळे वड्या एकदम कुरकुरीत होतात.
1 ते 2 मिनिटांनंतर पहा, आलटीपलटी करून छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत या वड्या तळून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे उरलेल्या वड्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. वाफवलेल्या वड्या आहेत त्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर 8 दिवस टिकतात. तुम्हाला हव्या असतील त्यावेळेला तुम्ही फ्राय करून घेऊ शकता किंवा तळलेल्या वड्या आहेत त्या 2 ते 3 दिवस आरामामध्ये टिकतात. त्यामुळे लांबच्या प्रवासाला जात असताना अशा प्रकारच्या कोथिंबीरीच्या वड्या तुम्ही नक्की करून नेऊ शकता. पाहू शकता, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात, एकदम कुरकुरीत होतात आणि 2 ते 3 दिवस आरामामध्ये टिकतात. तुम्ही आवाज ऐकू शकता, या किती कुरकुरीत झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आवाजावरूनच लक्षात येते की किती कुरकुरीत वड्या झालेल्या आहेत. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशा कोथिंबीर वड्या तयार आहेत. ही कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर रेसिपी विथ रुपाली या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका खमंग आणि कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.